नमस्कार, आज आपण बघणार आहोत नमुना आठ मध्ये नवीन नोंद कशी करायची. यासाठी रेसिडेन्सीमध्ये नमुना आठ या बटनावर क्लिक करून क्रिएट या बटनावर क्लिक करूया. अनुक्रमांक भरून मालकाचे नाव निवडून मालमत्ता क्रमांक टाकायचा आहे आणि रेडी रेकनर दर, वॉर्डचे नाव, गावाचे नाव, रस्त्याचे नाव आपल्याला निवडायचं आहे फक्त. यामध्ये सिटी सर्वे नंबर आणि गट सर्वे नंबर असेल तर तोही तुम्ही टाकू शकता. मिळकत स्वतःची आहे का सामायिक आहे हा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. मिळकत प्रकार हा देखील ऑप्शन आपल्याकडे आहे, जसे की खाजगी मालकी असेल किंवा सरकारी मालकी असेल तर ती आपल्याला निवडायची आहे. यानंतर सहमिळकतधारकांची नावे, जर मालकाच्या नावा व्यतिरिक्त अजून काही नावे असतील तर तुम्ही सहमिळकतधारकांची नावे या बॉक्समध्ये टाकून तुम्ही नावे टाकू शकता. यानंतर पाणी कनेक्शन असेल आपले तर सिंगल असेल तर सिंगलमध्ये सार्वजनिक, विशेष आणि सूट यापैकी एक पर्याय निवडू शकता. यानंतर इमारत इतर कर, इतर करमध्ये आहेत का नाही या बटनावर क्लिक करून, देवाबत्ती कर असतील तर आहेत याच्यावर क्लिक करून शेराही तुम्ही टाकू शकता. यानंतर मालमत्तेचे वर्णन आणि त्याची लांबी रुंदी टाकून मालमत्ता उपयोग प्रकार निवासी आणि त्याचे बांधकाम वर्ष आणि इमारत प्रकार आपल्याला निवडायचा आहे आणि ॲड प्रॉपर्टीवर क्लिक करून आपण एक वर्णन इथं टाकून घेतले. याचप्रमाणे यामध्ये आपण मालकाचे दुसरे वर्णन, मालमत्तेचे दुसरे वर्णन म्हणजेच खुली जागा हे वर्णन ॲड करू. यामध्ये लांबी रुंदी आपण टाकले, ऑटोमॅटिकली क्षेत्रफळ पुढे येते. मिळकत प्रकार निवासी, बांधकाम वर्ष याचा झिरो असते आणि इमारत प्रकार खुली जागा आपण निवडून ॲड प्रॉपर्टीवर क्लिक केले तर दोन वर्णन आपल्याला दिसत आहेत, या प्रकारे ॲड होतात. यामध्ये टोटल घरपट्टी, टोटल देवाबत्ती आरोग्य कर, पाणीपट्टी कर आणि एकूण कर इथं दिसून जातो. आणि क्रिएट बटनावर क्लिक केल्यानंतर यादीमध्ये मालकाचे नाव जतन होते. यानंतर नमुना आठ या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपला नमुना आठ तयार होतो.